मी आणखी एक अशी प्लेस व्हिजिट केली ज्याने मला नॉस्टॅल्जिक फील दिला. कोल्हापूरपासून फक्त 14 किलोमीटरवर असलेल्या कणेरीला जायला आम्ही निघालो. वातावरण अगदी प्लेझेंट पावसाळी होतं. कणेरी मठाच्या कमानीतून आत गेल्यानंतर 3 किलोमीटरवरच हे डेस्टिनेशन आहे आणि जाण्याचा रस्ता सुद्धा नयनरम्य आहे. प्रवास एन्जॉय करत आम्ही पोहोचलो श्री सिद्धगिरी कणेरी मठाला. इथे अनेक उपक्रम आहेत, सुंदर म्युझियम आहे जे मी आधी 3-4 वेळा पाहिलंय, त्यामुळे थेट मंदिराकडे निघाले. येताना छत्री बरोबर घ्यायची विसरली, त्यामुळे भिजत भिजतच फिरावं लागत होतं. मंदिराकडे जाताना भिंतीत कोरलेलं विष्णुदेवांचं हे अतिशय सुंदर शिल्प बघायला मिळतं. थोडं पुढे गेल्यावर नंदी आणि 42 फूट उंचीची महादेवांची ध्यानमुद्रेतली मूर्ती आहे. हेच होतं नॉस्टॅल्जिक फील होण्याचं कारण. चौथीत असताना काढलेला हा फोटो आणि त्याच ठिकाणचा हा आत्ताचा फोटो. मी बदलली आहे, जागाही बरीच डेव्हलप झाली आहे, पण इथली वाईब अजूनही तशीच आहे. मंदिरात प्रवेश करताच हा गणपती बाप्पा आपल्याला दिसतो. हे प्राचीन शिवमंदिर अदमासे 7व्या शतकातलं आहे. आत गेल्यानंतर मिणमिणत्या दिव्याच्या प्रकाशात महादेवांचं दर्शन घेताना वेगळीच ऊर्जा जाणवते. या काळ्या दगडांची मला खूप ओढ आहे. अशा प्राचीन मंदिरातलं नाजूक कोरीव काम बघून अचंबित व्हायला होतं. समोरच असलेल्या आणखी एका शिवलिंगाचं दर्शन घेतलं. शांतपणे मंदिराभोवती प्रदक्षिणा घालून मन प्रसन्न झालं. तिथेच बाजूला हे ध्यान मंदिर आहे, जे समाधीस्थळ आहे 48वे मठाधिपती श्री काडसिद्धेश्वर स्वामीजी महाराज यांचं. मठात महाशिवरात्री मोठ्या प्रमाणात साजरी होते आणि नियमित सत्संग, भजन सुद्धा उत्साहात केलं जातं. अनेक पर्यटक, भाविक इथे आवर्जून भेट देतात. वर्ष कितीही सरली तरी आठवणी ताज्या राहतात, हिरवीगार शाल पांघरलेल्या या डोंगरासारख्या.